Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
गोर सिकवाडीच्या वतीने 60 गुणवंत विद्यार्थ्यांचा व सेवानिवृत्तांचा गौरव. गोर सिकवाडी परिसराच्या वतीने गोर गुणवंत विद्यार्थी व त्यांच्या पालकांचा सत्कार समारंभ तसेच सेवानिवृत्त मान्यवरांचा सपत्नीक गौरव सोहळा उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे आयोजन रत्नीबाई राठोड प्राथमिक शाळा, साईनगर, किनवट येथे करण्यात आले. प्रमुख वक्ता म्हणून वाशिम येथील प्राध्यापक रतन राठोड, गोर साहित्य दळ प्रमुख महाराष्ट्र व प्राध्यापक माणिक राठोड सर यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात एकूण 60 गुणवंत विद्यार्थी व त्यांच्या पालकांचा तसेच पुढील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. शंकर जाधव sir, BK. Rathod sir, Baliram Rathod sir, Jadhav Saheb ASI, Namdev Goba Naik Rathod sir. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांमध्ये डॉक्टर अनिल राठोड, डॉक्टर प्रियंका राठोड, माहेर हॉस्पिटल किनवट, डॉक्टर वसंत राठोड, साहित्यिक कल्लोडकार, डॉक्टर सुलोचनाताई जाधव, बळीराम पाटील कॉलेज, माननीय प्रवीण इंद्रसिंग राठोड, ॲडव्होकेट नैतिक नाईक आडे, कर सल्लागार, माननीय अरविंद राठोड सर, मुख्याध्यापक यांची विशेष उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी पुढील पदाधिकाऱ्यांचे मोलाचे योगदान लाभले. अतुल राठोड, जिल्हाध्यक्ष, गोरसेना नांदेड, रामराव राठोड, जिल्हा संयोजक, गोर सिकवाडी, प्रदीप राठोड, तालुका अध्यक्ष, गोरसेना किनवट, उद्योजक विशालभाऊ गोनेवार, आत्माराम राठोड सर, उत्तम राठोड, तालुका सचिव, ॲडव्होकेट टेकसिंग चव्हाण, तालुका उपाध्यक्ष, अंकुश जाधव सर, विकी राठोड, जगदीश जाधव, भारत राठोड पत्रकार, रवी जाधव सर, पठाण सर इत्यादींचे मोलाचे सहकार्य लाभले. ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी, महिला व युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांचा गौरव आणि सेवानिवृत्तांचा सन्मान हेच आमचे खरे कार्य आहे, असे यावेळी उकंडदास पवार व रामराव राठोड सर यांनी सांगितले. महाराष्ट्र क्रांती न्यूज प्रतिनिधी भारत राठोड, किनवट, नांदेड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.